नमस्कार सर्वांना, ओम साईराम. आज बनवणार आहे गवारची सुकी भाजी. इकडे मी गवार स्वच्छ धुवून कट करून पण घेतली आहे. आणि शिजत ठेवणार आहे पाच दहा मिनिट. साहित्य: कांदा, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचा ठेचा पण घेतला आहे. आणि गवार पण छान शिजली आहे. हळद, मीठ, काळा मसाला, धने पावडर पण घेतला आहे. कढई तापत ठेवली आहे. तेल टाकले आहे कढईमध्ये. जिरे टाकले आहे, मोहरी टाकली आहे, लसूण टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे, कांदा टाकला आहे, हिरवी मिरचीचा ठेचा पण टाकला आहे. छान परतून घेणार आहे दोन मिनिट. छान परतून घेतला आहे. हळद, मीठ, मसाला पण टाकून घेतला आहे. परत मिक्स करून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत थांबायचं आहे दोन मिनिट. नंतर गवार पण टाकून घेतली आहे कढईमध्ये. पाच मिनिट झाकून ठेवायचे आहे गवार. परत कोथिंबीर टाकली आहे. परत मिक्स करून घेतलं आहे. दोन मिनिट वाफवून घ्यायचे आहे. गॅस बंद करते आहे आता. तयार आहे गवारची सुकी भाजी. धन्यवाद.